कडेगावात रंगला थरार, शिवनेरीने फोडली विश्वजितेशची दहीहंडी. सिनेकलाकारांच्या उपस्थितीत युवकांचा जल्लोष. माजी कृषी राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम व युवा नेते डॉक्टर जितेश कदम यांच्या विश्वजितेश फाउंडेशन यांच्या विद्यमाने कडेगाव येथील रयत शिक्षण संस्थेच्या महात्मा गांधी विद्यालयाच्या मैदानात आयोजित केलेली दहीहंडी तासगावच्या शिवनेरी संघाने फोडली. ही दहीहंडी फोडण्याचा मान मिळवत या संघानं 99,999 रुपयांचं बक्षीस पटकावले. आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या हस्ते या संघाला बक्षीस आणि सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आले. माजी आमदार मोहनराव कदम, सागरेश्वर सूतगिरणीचे अध्यक्ष शांताराम कदम, युवा नेते डॉक्टर जितेश कदम, युवा नेते दिग्विजय कदम यांच्यासह सिने अभिनेत्री मलायका अरोरा व सोनल चौहान आणि प्रसिद्ध अभिनेते भाऊ कदम यांची या दहीहंडी उत्सवास उपस्थिती होती. या दहीहंडी उत्सवात कडेगाव शहरासह तालुक्यातील ग्रामस्थांनी प्रचंड संख्येने हजेरी लावत भरघोस प्रतिसाद दिला. यावेळी मैदान प्रेक्षकांनी खचाखच भरले होते. जय मल्हार विटा, दुर्गामाता शिरोळ या संघांनी या उत्सवात सहभाग घेतला होता. जय मल्हार विटा व शिवनेरी तासगाव या मंडळामध्ये पहिल्यापासूनच चुरस होती. सलामी खाली घेण्यात आली. अखेर 10:45च्या सुमारास 7 थर रचत शिवनेरी तासगाव या संघाने दहीहंडी फोडली आणि स्टेडियमवर जल्लोष करण्यात आला. यामुळे मोठा उत्साह कडेगावकरांमध्ये दिसून आला. या मंडळाला 99,999 रुपयांचे बक्षीस दिले. कडेगाव येथील दहीहंडी सोहळ्यात नुकत्याच झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेतील पुरुषांच्या 50 मीटर रायफल 3 पोझिशन क्रीडा प्रकारातील कांस्य पदक विजेता स्वप्नील कुसाळेचा सत्कार माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या हस्ते करण्यात आला. लेजर शो व फटाक्यांच्या आतषबाजीने आसमंत उजळला होता. अशा जल्लोषी वातावरणात शिवनेरी तासगाव संघाच्या जिगरबाज गोविंदांनी 7 थरांचा मनोरा उभारत दहीहंडी फोडली. यावेळी सागर कदम, महेश कदम, युवा नेते हर्षवर्धन कदम, हिंदकेसरी संतोष वेताळ, विट्याचे नगरसेवक सुमित गायकवाड यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. power marathi news network, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.